<chuckles>
<chuckles>
हां.
अं,
बोला ना, काही विचारायचं असेल तर विचारू शकता.
अरे, असं काही नाहीये.
मला माहिती आहे, मी इथून निघण्याचीच वाट पाहताय ना तुम्ही. तुम्हाला बरं वाटत नसेल तर ते मला सांगा. मी जाऊन नंतर परत येतो.
अरे नाही, नाही, मला काही प्रॉब्लेम नाहीये. तुला जितका वेळ बसायचंय तू इथे बसू शकतोस. मला काहीच प्रॉब्लेम नाहीये.
ठीक आहे. Thank you.
हं.
अ, मी तुम्हाला एक प्रश्न विचारू?
हं, बोल ना.
तुमच्या भावाचं वय काय असेल?
27चा झालाय तो.
ओह! असं आहे तर त्याच्यासाठी तुम्ही मुलगी शोधताय का?
हं, बघतोय ना.
हं. ते असू द्या. तुमचं लग्न झालंय का?
हो, झालाय.
ओह! तुमचा नवरा काय करतो?
हं.
लक्ष्मी मॅडम, मी तुम्हालाच विचारतोय.
हं.
तुमचा नवरा करतो तरी काय? जॉब किंवा बिझनेस?
त्यांचा मृत्यू झालाय.
ओह! मला माफ करा.
हरकत नाही.
मी तुम्हाला एक प्रश्न विचारू?
हां, बोला.
तुमच्या नवऱ्याचा मृत्यू होऊन किती वर्ष झालीत?
2 वर्ष झालेत.
2 वर्ष झालीत का? पण तरीही तुम्ही अजूनही दुसरं लग्न केलं नाहीत?
लग्न करायचा विचारच नाहीये.
अहो, तुम्ही असं का बोलताय? तुम्हाला लग्न नक्कीच करायला हवं. नाहीतर तुमच्या भावाचंही लग्न होणार नाही.
का नाही होणार?
तुम्ही असं का विचारताय? जर तुमच्या भावाला चांगलं स्थळ मिळालं तर ते लोक तर नक्कीच विचारतील ना, मुलगा काय करतो? त्याच्या घरी किती लोक राहतात? त्याच्या घरातले काय करतात? कुठे राहतात? त्यांचं लग्न झालंय की नाही? हे सगळंच विचारतील ना. जर त्यांना कळलं की तुम्ही त्याच्यासोबत राहता, तर मुलगी लग्नासाठी तयार कशी काय होईल?
ओह! तर माझ्या भावानेच तुम्हाला असं विचारायचं ट्रेनिंग देऊन पाठवलंय का?
नाही, नाही, असं काहीच नाहीये. मी स्वतःच तुम्हाला विचारतोय हे. याबद्दल आमच्यात काहीच बोलणं नाही झालंय.
ठीक आहे. काही वेगळं बोलू शकता.
मला एक संशय आहे.
हां, बोला.
तुमच्या नवऱ्याचा मृत्यू होऊन 2च वर्ष झालीत ना? त्या दिवसापासूनच तुम्ही आपल्या आई-वडिलांसोबत राहताय का?
हो.
पण 2 वर्षांपासून तुम्ही कसे एकट्या जगताय? तुमच्या गरजा, तुमचा आनंद, तुमच्या मनात खूप साऱ्या इच्छासुद्धा असतील ना? मला माहिती आहे एकटं राहणं खूप कठीण आहे. तुम्ही लवकरच दुसरं लग्न करा. तुमचं तर इतकं वयसुद्धा नाही झालंय. एकटेपणात का असं आयुष्य घालवताय? जेही करायचं आहे ते आपल्याला योग्य वेळेत करायला हवं. तरुणपणातच आपल्याला सगळं एन्जॉय करायला हवं. तुम्ही पुन्हा एकदा लग्न करून आनंदाने जगू शकता ना? तुम्हाला पाहून मन खूप दुःखी होत आहे. एका लाईफ पार्टनरला शोधून लग्न करून घ्या ना. जर मी तुमच्याशी काही चुकीचं बोललो असेल तर I am sorry.
हं. तुझे सगळे कपडे धुतले गेले आहेत. जाऊन घे.
लक्ष्मी मॅडम, तुमच्या वॉशिंग मशीनला वापरू दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
हं. It's okay. हं. यावेळी कोण असेल?
हाय लक्ष्मी.
हाय किशोर.
तसं काही नाही, आज सुट्टी आहे ना, राजूला भेटायला आलो. त्याला बोलवा ना.
नाही, तो तर आउट ऑफ सिटी आहे.
आउट ऑफ सिटी गेलाय?
हो.
कधी गेला तो? मला काहीच नाही बोलला तो.
म्हणत होता की त्याच्या कुठल्या मित्राचं लग्न आहे.
अच्छा, आज गेला का?
कालच गेला तो. आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत येईल म्हणालाय.
हं, हं. काल ऑफिसमध्ये तो याबद्दल काहीच नाही बोलला.
तू नाही गेला का?
त्या लोकांबद्दल मला तर काहीच नाही माहीत.
ओ अच्छा.
अजून काय सुरू आहे? <laughs> काही चहा कॉफी वगैरे मिळेल की नाही?
चहा कॉफीशिवाय तू जाणार पण नाही. ये आत.
<laughs>
हे घे.
Thank you.
हं. हं.
अजून तुम्ही काय करताय?
बस कपडे आवरून ठेवत होती, तितक्यातच तू आला.
ओ ठीक आहे, तुम्ही तुमचं काम सुरू असू द्या, मी चहा पिऊन निघतो.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे.
हं? ए, मला स्पर्श करण्याचा प्रयत्न कसा केला तू? बेडरूममध्ये कोणी बोलवलं तुला?
ते माझं तुझ्यावर प्रेम आहे.
काय मूर्खासारखं बोलतोयस?
मी खरंच बोलतोय, मला तुझी गरज आहे. आता तुझा नवराही मेलाय ना, नक्कीच तुलाही आनंद हवाच आहे.
हं?
तो आनंद मी तुला देईन.
हं?
आपण आनंदात राहू. ये.
हे, छी! हात नको लावू तू.
ए, इतकी ओव्हर ऍक्टिंग का करतेस?
ए, माझा भाऊ तुला चांगला माणूस समजतो.
घरी कोणीच नाही आहे ना. इकडे बघ, फक्त तुझ्या भावासाठी चांगला माणूस आहे मी, तुझ्यासाठी नाही. इतकी ओव्हर ऍक्टिंग का करतेस? इकडे कोणीच नाही आहे, फक्त आपण दोघंच आहोत. कोणालाच कळणार नाही, तुझ्या भावाला पण नाही.
हं?
ये, टाइम वेस्ट नको करू.
ए, सोड!
अगं थांब ना, ऐक, माझं म्हणणं ऐकणार नाहीस?
सोड मला! सोड मला! सोड!
दार उघडायला इतका वेळ? मी कधीपासून बेल वाजवतोय, ऐकलं नाही का? हं? अरे तू इकडे काय करतोयस? आणि आतून येतोयस? कधीपासून डोरबेल वाजवतोय, तुम्ही ऐकलं नाही का?
त्याचं असं आहे की
राज, तुझा मित्र खूप वाईट माणूस आहे.
अरे ताई, हे काय बोलतेस तू?
माझ्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला.
काय बोललीस?
जर तू योग्य वेळी नसता आला तर देव जाणे काय झालं असतं.
हे काय बोलतेस ताई, जरा स्पष्ट सांग ना.
थोड्या वेळ आधी आला होता, चहा पिला यांनी.
अच्छा,
मी आत जाऊन कपडे आवरून ठेवत होती तेव्हा बेडरूममध्ये आला आणि माझ्या अंगावर हात ठेवला. तुझा तर नवरा नाहीये ना, तर तू माझ्यासोबत राहा असं म्हणत होता. मिसबिहेव करण्याचा प्रयत्न केला यांनी आणि योग्य वेळी तू इथे आलास.
काय बे, ताई जे बोलली ते खरं आहे का? उत्तर दे, तुलाच विचारतोय.
यार सॉरी यार, चूक झाली यार.
अरे गप्परा.
ऐक, ते ही एकटी आहे हा विचार करून मदत करण्याचा
हय, तू माझा मित्र आहेस म्हणून जिवंत आहे तू या घरात, नाही तर तुला संपवलं असता. आपला गाशा गुंडाळून इथून निघून जा तू.
तू रागवू नकोस ना यार. माझं म्हणणं तर ऐक,
काही ऐकायच्या मूडमध्ये नाही, जा तू इकडून. Get lost.
फक्त एकदा ऐक.
मला माफ कर यार.
Get out! यानंतर मला भेटायचा प्रयत्न करू नकोस. I am sorry ताई. त्याला तर मी चांगला माणूस समजत होतो, पण तो इतक्या खालच्या थराला जाईल वाटलं नव्हतं.
It's okay. यात तुझी काहीच चूक नाहीये. तो असा वागला त्यात तू काय करू शकतोस? राज, आपल्या घरी सांग माझ्यासाठी एखादं स्थळ बघायला.
हां?
मी दुसऱ्या लग्नाला तयार आहे. मी जर अशी एकटी राहिली तर असा त्रास तर मला होतच राहणार आहे. कोणी पण मला बघतं आणि मग मला विचारतं की तू एकटी आहेस, लग्न का नाही करत असं म्हणतात मला. आता बघ, तुझा मित्र पण 2 वर्षांपासनं तू एकटी कसं सगळं सांभाळते? मी तुला प्रत्येक परिस्थितीत सपोर्ट करू का विचारतोय. बस खूप झालं. माझं लग्न करणंच योग्य राहील. तू लगेच आईशी बोल, नाहीतर हे लोक मला नीट जगू देणार नाही.